महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आजच्या घडीला तर अशी कारखान्याची परिस्थिती आहे, कारखान्यात लाईट नाही, कुठली गोष्ट नाही. कारखान्यातले आम्हाला 2-3 दिवसाखाली माहिती मिळाली की कारखान्यातल्या बऱ्याच काही मोटरा चोरीला गेल्यात. आता मोटरा चोरीला गेल्यात याची ना दाद ना फिर्याद, कुठं कंप्लेंट नाही ना कुठं काही नाही. म्हणजे आमचं एकच म्हणणं आहे की बा टोकाईचा त्रिमूर्ती होऊ नये याच्यासाठी म्हणजे एकच की आम्ही 2021ला एक जनहित याचिका टाकली होती. टोकाई सहकारी साखर कारखान्यानं 2021ला FRP रोखली होती आणि कारखान्याचं जवळपास 2,39,000 गाळप झालं आणि 2021ला अतिवृष्टी खूप झालेली होती आणि कारखान्याच्या प्रशासनाला आम्ही वारंवार विनंती केली की बा शेतकऱ्याचे किमान 100 रुपयानं 200 रुपयानं तरी तुम्ही FRP द्या. आणि आमच्या असं जरा वाटू लागलं की बा हे बोर्ड पैसे द्यायच्या मनस्थितीत नाही. त्याच्यामुळं आम्ही काही 10-12 शेतकरी एका जागी येऊन 12 सप्टेंबर 2021ला औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका टाकली होती FRP संदर्भात. आणि त्याच्यानंतर ती केस चालू असताना गेल्या वर्षीच्या 16 सप्टेंबर 16 फेब्रुवारीला आम्ही पुन्हा एकदा 2022-23चं जे गाळप होतं त्या गाळपाविषयी बा जानेवारी आणि फेब्रुवारीचं 15 फेब्रुवारीपर्यंत टोकाई सहकारी साखर कारखान्याच्या मॅनेजमेंटनं कुठलंही बिल दिलं नव्हतं FRP cane payment. त्या संदर्भात आम्ही माननीय साखर आयुक्त पुणे यांना पत्र दिलं आणि पत्र दिल्याच्या नंतर त्यांनी एक हेरिंग लावली. हेरिंग लावल्याच्या नंतर 3 मार्चला हेरिंग झाली आयुक्त साहेबापाशी आणि त्या हेरिंगमध्ये कारखान्याचे MD साहेब हजर होते आणि त्या हेरिंगमध्ये कारखान्याच्या चेअरमनना असं लेखी पत्र दिले की मी पूर्ण गाळपाचे पैसे देऊ शकत नाही. आणि त्यानंतर एक पूर्ण तालुक्यात एक धुमाकूळ मारलं की बा गाळप केलेले पैसे मिळणार नाहीत. त्यानंतर मग पुन्हा आम्ही जवळपास मला वाटतंय 16, मला तारीख आठवत नाही, आणि हे 28 कोटी राहिलेलं जे देणं होतं त्या संदर्भात त्या याचिकेमध्ये आम्ही ऍड केले आणि ऍड केल्याच्या नंतर आता त्या 16 जून 2023ला त्याचा निकाल लागला आणि आता पत्र काढले माननीय साखर आयुक्त पुणे यांनी माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांना 2/3/2024ला की कारखाना हा स्क्रॅप विक्री करून पैसे द्या शेतकऱ्याचे. आणि इतकी तात्काळ अंमलबजावणी आता साखर आयुक्ताने आणि जिल्हाधिकाऱ्याने केली. त्याचे टेंडर सुद्धा काढले टोकाई सहकारी साखर कारखान्याचे 2 मार्चच्या सकाळी या पत्रात टेंडर काढले. आमचं एकच म्हणणं आहे की बा आम्ही वारंवार तक्रारी केल्या की बा याच्या चौकशा करा, कारखान्यात अंदागोंदी कारभार खूप झालेला आहे आणि ही चौकशी करून जर हे केलं तर कारखाना डबघाईस घालणारे खरं म्हणजे संचालक बोर्ड आहे, सभासदाचा याच्यात काही दोष नाही आणि कारखान्याची वस्तू विकून हे कोणाचं समाधान होणार नाही. कारण
2 तारखेला म्हणजे शासनाने कारखाना करण्यासाठी आदेश दिले. याच्यावर कारखाना वाचवण्यासाठी कारखान्याचे विद्यमान चेअरमन यांनी काही प्रयत्न केले?
कारखान्याचे विद्यमान चेअरमन ज्या दिवशी नोटीस निघाली त्याच्यापासून आजच्या तारखेपर्यंत त्यांची कुठलीही कारखाना वाचवावं म्हणून अशी कुठलीही धडपड नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे, मागच्या 6 महिन्याखाली टोकाई कारखान्याची निवडणूक झाली. निवडणूक चालू असताना निवडणूक प्राधिकरण यांनी निवडणूक थांबवली होती अख्ख्या महाराष्ट्राची, प्राधिकरण आणि राज्याच्या सहकार मंत्र्यांनी. पण सन्माननीय माजी चेअरमन त्यावेळेचे नाही आणि आत्ताचे चेअरमन तिसऱ्या दिवशी हायकोर्टात त्यांनी याचिका दाखल केली. त्यांच्यासोबत एक त्यांचा एक उमेदवार होता आणि आता सध्याचे ते तज्ज्ञ संचालक आहेत. आता खरं म्हणजे एवढं भाडे तत्वावर म्हणजे जप्तीची नोटीस आली, स्क्रॅप विक्रीचं टेंडर काढलं, मग या टेंडरसाठी खरं म्हणजे या संचालक बोर्ड आणि चेअरमन साहेबांनी काहीतरी करणं गरजेचं होतं, पण अजून कुठलीही त्यांनी त्याच्याकडून हालचाल नाही. आणि नंतर कालांतराने या सभा संचालक सोबत येऊन 10-12 संचालक सोबत आले आणि त्यांनी 2-3 मिटिंगा घेतल्या. आता खरं म्हणजे मिटिंगा घेते वेळेस कारखान्याचा MD नाही, कारखान्याचा कुठला खाते प्रमुख नाही, कोणी हजर नाही. आजच्या घडीला तर अशी कारखान्याची परिस्थिती आहे, कारखान्यात लाईट नाही, कुठली गोष्ट नाही. कारखान्यातल्या आम्हाला 2-3 दिवसाखाली माहिती मिळाली की कारखान्यातल्या बऱ्याच काही मोटरा चोरीला गेल्यात. आता मोटरा चोरीला गेल्यात याची ना दात ना फिर्याद, कुठं कंप्लेंट नाही ना कुठं काही नाही. म्हणजे आमचं एकच म्हणणं आहे की बा टोकाईचा त्रिमूर्ती होऊ नये याच्यासाठी आमचा लढा चालू आहे. आणि आमचं म्हणणं आहे की बा या बोर्डाला जर चालविण्यासाठी सक्षम नसेल तर 11 तारखेला या तालुक्याचे माजी आमदार आणि माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांनी खरं म्हणजे स्क्रॅप विक्री न करता भाडेतत्वावर द्यावं म्हणून एक पत्र काढलं आणि एक जाहिरात आली कालच्या पेपरला. आम्ही त्यांचं जाहीर स्वागत करतो, कारण स्क्रॅप विक्री हे होऊन कोणाचं चांगलं होणार नाही, तिथं वस्तू उभी राहणार नाही. आणि त्यांनी असं कलेक्टरला पत्र दिले की बा तुम्ही ही वास्तू स्क्रॅपमध्ये विकण्यापेक्षा भाडेतत्वावरला विचार करा आणि तसं नियोजन लावा. तर आमचं म्हणणं आहे की बा संचालक बोर्ड जर सक्षम नसेल त्यांनी कुठला तरी निर्णय घेऊन स्क्रॅप विक्री होण्यापेक्षा कारखाना हा भाडेतत्वावर देणं कधीही चांगला आणि शेतकऱ्याचे पैसे भाडेतत्वावर येतील, नाही तर मग एक स्क्रॅप विकून तर कोणाचं चांगलं होणार नाही ना.
बरं, आता चालू वर्षामध्ये काही कारखान्यानं गाळप केलं, पण त्या गाळपाचा काही शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही.
हा, 3 दिवसाचा या वर्षीच्या गाळपाचे पैसे दिले. या वर्षीचं तर खरं म्हणजे याच्याकडे कुठलंही नियोजन नव्हतं. मग या राज्याचे साखर आयुक्त असतील, नांदेडचे जे कारखान्यावर नियंत्रण ठेवणारे RJD म्हणतो आपण त्याला, यायचं कुठलंही या टोकाईवर नियंत्रण नाही. क्रशिंग लायसन नसताना यांनी गाळप करू दिलं. गेले 2 वर्ष झाले या कारखान्याला कुठलंही गाळप परवाना नाही. आणि आमचं म्हणणं आहे की बा मग शेतकरी बुडविण्याला जितके संचालक जबाबदार आहेत तितका हा RJD office सुद्धा जबाबदार आहे, कारण यांच्याकडे सगळे पॉवर असताना यांनी कारखाना बॉयलर चालू कसं करू दिलं.
शेतकरी बुडवण्यात सिंहाचा वाटा आरजेडीचा सुद्धा याच्यात आहे.
तर पूर्वीपासून सांगू इच्छितो की सप्टेंबर 2021ला माननीय अध्यक्ष आणि बोर्डाने ज्यावेळेस जीबीची बैठक होती, त्या जीबीच्या बैठकीत कारखाना 1 कोटी रुपये आपला नफ्यात आहे असं स्पष्ट सांगून पण सांगितलं. आणि प्रश्न विचारत असताना ज्यावेळेस त्यांनी सांगितलं 1 कोटी नफ्यात असताना कारखाना, तर आम्ही म्हणतो राहिलेली 13 कोटी जी आहे ती FRP देऊन आहे का, तर त्यावेळेस ते हो म्हणले होते. 13 कोटी 81 लाख 75 हजार रुपये जी असलेली FRP ती देऊन 1 कोटी नफ्यात आपला कारखाना आहे. त्याच्यानंतर 1-2 तारखेला जीबीची बैठक झाली. 5-6 तारखेला मी त्यांच्याकडे गेलो, FRP चे पैसे द्या म्हणून. FRP चे पैसे द्या. त्यांनी एकतर अवाच्य वाचित मला शब्द देऊन कारखान्याहून बाहेर जाण्यास सांगितलं. त्याच्यानंतर मी 12 सप्टेंबरला मी माझ्या नावे संभाजीनगर हायकोर्टात मी याचिका दाखल केली, जनहित याचिका. त्याच्यानंतर त्याचा निकालही लागला आणि त्यानंतर दिली. तर त्यानंतर दिल्यावर त्यांनी पुढच्या वर्षीचं 22-23चं गाळप करून कारखाना 1 कोटी रुपये नफ्यात असताना, FRP देऊन 1 कोटी रुपये असताना 22-23च्या गाळपातील पैसे ऊस साखर विकून दिले आणि त्याच्यानंतर 22-23चेही शेतकऱ्याचे पैसे त्यांनी ठेवून घेतले. परत त्याच्यानंतर ठेवले 22-23चे, यावर्षी 23-24ला गाळप करून त्यांचे पैसे दिले, तर या 23-24चे पैसे ठेवले. म्हणजे कारखाना हा अडचणीत आहे. आणि सभासदामध्ये एकच, या टोकाईच्या सभासदामध्ये एकच भीती आहे, दूध पोळाल्यावर ताकही भुकून पितात. या सभासदांचे यापूर्वीचेच शेअर्स, म्हणजे मराठवाडा सहकारी साखर कारखाना मराठवाड्यातला पहिला कारखाना डोंगरकड्याचा, सभासदांचे शेअर्स बुडालेले आहेत. त्याच्यामुळे वारंवार आम्ही जे प्रयत्न करतो बचाव करण्याचा, कारखाना बचाव, यांनी कोणते रूल्स, विक्रीचे रूल्स, साखर विक्रीचे रूल्स पाळले नाहीत. यांनी जे की 1700, 1800, 2200, 2300 रुपये जर जाणारा बग्यास 1000, 1200 विकला. मोलॅसेस 22-23चं मोलॅसेस त्याच प्रतीत विकलं. पुन्हा कारखाना डबघाईत आला, लाईन तोडली, त्यावेळेस चेअरमन राजीनामा देऊन बाहेर गेले. पुन्हा कारखाना काही संचालकांनी पूर्वस्थितीत आणला, पुन्हा चेअरमन स्वतः चेअरमन झाले आणि पुन्हा हीच गोष्ट त्यांनी वारंवार केली. प्रत्येक वेळेस त्यांना विचारलं असता त्यांचं एकच असते, मी पैसे टाकले, पण तुम्ही पैसे टाकले 15-16ला, 16-17ला, पण ते 17-18 या निवडणुकीच्या अगोदरच काढून घेतले. आणि एकच शब्द की मी माझ्यामुळे झालं असं तसं. आणि मी एकच सांगू इच्छितो, कारखाना संचालक बोर्डाने किंवा अध्यक्षांनी कारखाना चालवलं आजपर्यंत चालवलाच नाही. कारखाना हा सभासदांनी चालवला. मालक तोडीने ऊस आणून कारखाना चालविला.
कारखान्याचा सगळ्यात महत्वाचा असलेला कणा म्हणजे शेती विभाग आणि शेती विभागाकडे चेअरमन आणि कार्यकारी संचालकाचं नेहमीच दुर्लक्ष. यांचे मग रस्ते बांधणे, टेंडर काढणे, त्यातून आपल्याला काय उरते याच्यात त्यांनी जास्तीत जास्त भर दिला. कमी टोळ्यांना उचल दिली नाही, सभासदांना टोळ्या मिळाल्या नाहीत, सभासदांनी मालक कोडीनं ऊस आणून कारखान्यात घातला एक म्हणून कारखान्याने या वर्षी सुद्धा त्यांनी दरवर्षी मागील 7 वर्षासारखं सभासदांना गरज असल्यासारखं आणून टाकतील ही अपेक्षा पाहिली. बगर क्रशिंग लायसन कारखाना सुरू केला. कारखाना सुरू करून कारखान्यावर बगर क्रशिंग लायसन चालू करणं म्हणजे कारखाना मागच्या वर्षीचा दंड आणि या वर्षीचा दंड पडलेलाच आहे. आणि मग म्हणतात आम्ही कारखाना वाचवला. एकतर सभासदांनी कारखाना चालवला, यावर्षी सभासदांनी मागचेच पैसे राहिल्यामुळं सभासदांनी ऊस देण्यास नकार केला, आणून टाकण्यास नकार केला. मध्येच त्यांनी कारखाना एकतर 1200-1300च्या क्रॉसिंग चालणारा कारखाना 300-200 चालवून कारखान्यावर खूप मोठा भुर्दंड पाडला. एकदा कारखाना बंद करून चालू करायचा म्हणजे 5 ते 6 लाख रुपये खर्च येतो. म्हणजे सगळा खर्च कोणावर बसणार? अध्यक्षावर नाही किंवा. आणि आम्ही हीच मागणी आम्ही संचालक साखर आयुक्ताकडे गेलो. हे जे दंड लागणारा, कारखान्याची मशीन स्वतः फिरत नाही, कारखान्याची मशीन संचालक आणि अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक यांच्या म्हणण्यानुसार फिरते. तो लागलेला दंड त्यांच्या डोक्यावर पडावा. आरजेडी कडे वारंवार केलं, आरजेडी म्हणजे संस्थेकडे पाहून लोकांना पैसे दिले तर संस्थेला पैसे मागाव. संस्था ही निर्जीव असते, पण चालवणारे जिवंत आहेत ना, त्यांनी पैसे द्यायचे असतात का संस्थेनं पैसे? तर जे लागल आता संस्था विकून द्यायची म्हणजे एकतर एकदा दूध पुळालेलं आहे, कोणत्याही सभासदाला वाटत नाही कारखाना विक्री यावा, पण आपले पैसे बुडावा असं वाटत नाही. आज शेतकऱ्यावर खूप काही संकट. कित्येक मागच्या वर्षी 22-23 ची जी ऊसाचे पैसे आले, कित्येक सभासदाच्या मुलीचे किंवा ऊस उत्पादक सभासद नसताना दिलेल्या सोयरीकी मोडल्यात, लग्न मोडले आणि आजही ती वेळ आली. आज हा संचालक हा शेतकरी विठ्ठलराव यांनी मुलीच्या लग्नाचे पैसे हे करण्यात मागच्या 7 तारखेला हे कारखान्यात आत्महत्या करायच्या तयारीत होते, तरी सुद्धा त्यांना शेतकऱ्यांनी आवरलं की मग तुम्ही असं करून संस्था बुडीत निघू नाही, म्हणून हे आमचे फक्त संस्था वाचवण्याचे प्रयत्न राहतील आणि जे काही लागत असेल तर ते सगळं अध्यक्ष, कार्यकारी संचालक आणि संचालक बोर्डावर शासनाने लावावं. आणि जे पूर्णा कारखान्याचा प्रस्ताव आहे की तो त्या प्रस्तावानुसार भाडेतत्वावर चालवायला द्यावा, पण विक्री होऊन हे प्रश्न मिटणार नाहीत. त्याच्या अगोदर हे टेंडर लागायच्या अगोदर माननीय अध्यक्षांनी PR Deshmukh म्हणजे विरोधी पॅनलचे जे प्रमुख होते त्यांच्याकडे कारखान्याचे काही संचालक कोणी त्यांचा विश्वासू माणूस PR Deshmukh यांच्याकडे पाठवला होता की बाबा तुम्ही कारखाना चालवा, आम्ही तुम्हाला. त्याच्यानंतर वारंवार त्यांनी कन्हैया हॉटेलला बैठक PR Deshmukh यांनी मी आणि जगदीश यांनाच पाठवलं, आम्हालाच पाठवलं होतं. आम्ही दोन बैठका घेतल्या त्यांच्यासोबत. ते काय म्हणजे आम्ही संचालकासोबत मिटिंगला गेलो आणि अध्यक्षांनी जे त्यांना पाठवलं होतं, पण कोणत्याही संचालकाला पूर्व सूचना नसताना, त्याच्यामुळे संचालकाला बी आम्ही त्याच्यानंतर त्यांची बैठक घेतल्यावर संचालक म्हणजे आम्हाला काही माहीतच नाही. तिथून ही सगळी मग अध्यक्षांनी तिकडे पाठवायचं, तुम्ही चलवा, म्हणजे हे जे की ऊस उत्पादकाची सुद्धा आम्ही त्यांना चलवायला आलो, ते पैसे देणार होतो. म्हणजे ऊस उत्पादकाची सुद्धा दिशाभूल करण्याचं काम आजपर्यंत ही जी माननीय अध्यक्ष, कार्यकारी संचालक आणि कार्यकारी संचालक केशव मालेगावकर यांनी कारखाना ज्या दिवशी बंद केला त्या दिवशी राजीनामा दिला. त्याच्यानंतर सध्याचे विद्यमान खासदार, हे आपले विद्यमान शेतकरी अधिकारी यांच्याकडे ते सुद्धा आले नाहीत. आणि आता हे सगळ्या गोष्टी कारखाना वाचाव एवढीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
दिशाभूल केलेली MDने, शेतकरी अधिकारी असो या इतर कोणत्याही कारखान्याचा पदाधिकारी असो, सर्वप्रथम एवढंच मला सांगायचं की बा जे कारखाना जर आपल्याला चालूच करायचा नव्हता तर सर्वप्रथम त्याने शेतकऱ्याची लुटालूट का केली? आणि कोणत्याही प्रकारचं काहीही नियोजन नसताना, कुठल्याही प्रकारचं नियोजन नसताना सुद्धा त्यांनी जाणून बुजून शेतकऱ्याला वेठीस धरण्याचं काम केलेलं. एक प्रकारचं चोरी म्हणायला हरकत नाही, दिनदहाडे लुटणं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण हे शोभत नाही त्यांना. एक प्रकारचे ते एक चांगल्यापैकी एक मोठे वकील आहेत हायकोर्टाचे, आणि अशा असताना सुद्धा जर आपल्या एरियामध्ये, त्याचा सुद्धा एरिया म्हणजे वसमत तालुका कालावधीनुसार मागच्या वेळेस त्यांनी बऱ्याच टर्नमध्ये इथं आपल्या इथं त्यांनी हे केलेले आहे. आता याच्या एरियातला असून सुद्धा त्यांनी असं का केलं हे सगळ्या शेतकऱ्याला या प्रश्न उद्भवत आहे. असं न करायला पाहिजे होतं त्यांनी.
पण एकंदरीत आता जयप्रकाश दांडेगावकर हे कारखाना सक्षम चालवू शकतात का? शेतकऱ्यांच्या संपूर्ण अडचणी दूर करू शकतात?
आपल्याला तसं म्हणता येणार नाही. मात्र एक सांगायचं तात्पर्य एवढंच, त्यांनी आतापर्यंत जे 2-3 कारखाने जे चालवले, त्यांनी जे पूर्णा सहकारी साखर कारखाना आहे ते त्यांनी चांगल्यापैकी समजा FRP देण्याचं काम केलंय, चांगल्यापैकी शेतकऱ्यांना पैसे सुद्धा देण्याचं काम केलंय. जर त्यांनी हे जर सुझाव कलेक्टर साहेबांकडे जर टाकला असेल तर ते त्याचं स्वागतच एक प्रकारचं, कारण हा कारखाना विक्री जाण्यापेक्षा किंवा प्रत्येक स्क्वेअर पार्ट विकण्यापेक्षा हा जर त्यांनी जो कलेक्टर साहेबांना जे पत्राद्वारे निवेदन जे कळविलेले ते एकदम योग्य आणि चांगल्या रीती आहे. माझ्या हिशोबाने ते या इथे सक्षम राहू शकतात, कारण हा जो एरिया आहे परिपूर्ण दोन म्हणजे जवळपास इसापूर आणि येलदरी धरणाखाली गेलेला आहे आणि जवळपास बागायती एरिया असल्यामुळे वाहतूक सुद्धा फार प्रमाणात तिथे कमी लागते. जे कारखान्याला जो लांबून ऊस आणायचं काम पडतो तो नाही पडणार आणि कारखाना हा इथला जास्तीत जास्त त्यांच्या फायदेशीर राहील असं मला वाटतं.
पण कारखाना
थोडक्यात जर सांगायचं म्हणजे जी डायरेक्टर बॉडी आहे, सर्वप्रथम त्यांनी जे पैसे टाकून कारखाना उद्भवला, चालू केला, तर त्यावेळेस सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की जाधव साहेब हे इथं वरदान म्हणून आलेले एक प्रकारचं या एरियासाठी. त्यावेळेस बऱ्याच कारखान्याच्या टोळ्या येत नव्हत्या, काही आल्या तर ते काही काही किंचित मोठ्या शेतकऱ्यांची ऊस जात होते, सर्वसामान्य शेतकऱ्यांची ऊस जात नव्हती. आता जाधव साहेबांनी ज्यावेळेस समजा इथं आलते तर त्यावेळेस त्यांनी चांगल्यापैकी काम केलं. मात्र मागून ज्यावेळेस दोन टर्न लागले, टर्ममध्ये त्यांनी निव्वळच म्हणजे असं केलं की बॉडी ज्यावेळेस त्यांना निवडून देत होती किंवा सभासद लोक त्यांना ज्यावेळेस निवडून देत होते, असं कोणत्याच प्रकारचं कुठलंच नियोजन त्यांना माहित नव्हतं, कारखान्याचा अभ्यास नव्हता असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यातले त्यात बाकीचे जे डायरेक्टर बॉडी आहे तर त्यांनी सुद्धा कशाही प्रकारचे लक्ष केलेले नाही. त्यांनी जर लक्ष दिलं असतं तर आज हा कारखाना या प्रकारे अशा अवस्थेत आला नसता ना. त्याच्यामुळे ती ही वेळ असं या कंडिशनला येऊन टेकलेली आहे. म्हणजे जवळपास सगळे शेतकऱ्यांचे आज चालू FRP, त्याच्यानंतर चालू हंगामामधले ऊस बिल हे सगळे थकीत झालेले आहेत. आणि शेतकरी असा मेटाकुटीला आलेला आहे की आता तो फक्त विचार करतो की कोणामार्फत आणि कशा प्रकारे पैसे निघू शकतात. त्यासाठी तुला
या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण?
या सर्व गोष्टीला जबाबदार संचालक मंडळ आणि MD, या संचालक बोर्डच आहे पूर्ण असं म्हणायला हरकत नाही. MD नाही त्याने पुन्हा व्यवस्थिशीर व्यवस्थिशीर प्रत्येक शेतकऱ्याचं बघितलेले नाही, पुन्हा चेअरमन साहेबांनी सुद्धा कोणीही प्रकारचं हे केलेलं नाही. त्याच्यामुळे हे सगळे जबाबदारी आहेत असं म्हणायला हरकत नाही.
कारखाना विक्रीनंतर शेतकऱ्यांचं तर नुकसान होणारच आहे, परंतु शेकडो म्हणजे कारखान्यामध्ये कर्मचारी सुद्धा काम करतात, त्यांचं काय नियोजन या सरकारने बाबत या संबंधित अधिकारी?
टोकाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि सन्माननीय अध्यक्ष साहेब, खरं तर यांनी मेलेल्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम केलेलं आहे. कारण आज बरेचदा तुमच्या माध्यमातून आम्ही पण बातम्या ऐकलेल्या आहेत की बरेच शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मागच्या वर्षीच इलेक्शनच्या अगोदर काही विदर्भातील गेटकेंचे उसा आणले होते. आता ह्या गोष्टी बऱ्याच काही आहेत की कारखाना डबघाईला येण्याची कारणं आहेत. आता एक आम्ही सर्वसामान्य शेतकरी सभासद म्हणून बोलतोय आणि संघर्ष टोकाई सहकारी साखर कारखाना बचाव समितीच्या माध्यमातून आमचा एक प्रामाणिक उद्देश आहे की कारखाना म्हणजे संस्था आज वसमत तालुक्यामध्ये, मी थोडक्यात जर सांगायला गेलं तर आज वसमत तालुक्याला एक जसं महाराष्ट्रामध्ये बारामती, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बारामती म्हणतात किंवा पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रात म्हणतात, तसं मराठवाड्यामध्ये एक सहकार क्षेत्रामध्ये आमचा वसमत तालुका आहे, एक बारामतीच आहे. कारण त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन आम्हाला तळ्याचं पाणी आहे. आमच्या भागामध्ये बरेच काही सहकार क्षेत्राचे प्रोजेक्ट आहेत. तर असे प्रोजेक्ट आमचे जसे जगदीशरावनी सांगितलं की त्रिमूर्ती गेला, कारण त्रिमूर्तीचं काय झालं, 900 ते 1000 1500 कर्मचाऱ्यांचे लेकरं बाळं भिकायला लागले. तसे इथं शेतकरी भिकायला लागणार आहे, कर्मचारी भिकायला लागणार आहे. आमचं माध्यम एकच आहे की बाबा ही जी संस्था आहे ही सर्वांची संस्था आहे, माझ्या मालकीची नाही आहे किंवा कोणाच्याच मालकीची नाही. 7,500 लोक जवळजवळ मालक आहेत या कारखान्याचे. या मालकांना विश्वासात न घेता किंवा काही न करता विक्री काढणे, त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांचे संसार रस्त्यावर आणणे, काही काही शेतकऱ्यांचे जसं संचालक माजी संचालक आहेत ते म्हणले की बाबा मी काल परवा आत्महत्या करू लागलो, अशा ज्या गोष्टी ह्या शेतकऱ्याच्या जीवावर येतात याचं कुठंतरी एक चिंतन व्हायला पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांनी मिळून कृषी आपलं टोकाई सहकारी साखर कारखाना बचाव समितीच्या माध्यमातून संघर्ष करायला पाहिजे. काही गोष्टी डबघायला येण्याचे कारण काय आहेत? कारण मी थोडं बारकाईनं थोडं बाहेरून जरी आम्ही, कारण आम्ही शेतकरी आहोत, कारण आमचं एक नियोजन असते. कारण प्रत्येक वेळेस पाहिलं जसं कारखाना त्यांनी सांगितलं की बाबा शिवाजीराव साहेब जेव्हा आलते, खराटे साहेबांनी जे कारखाना आला होता त्यांच्या काळामध्ये चालू झाला नाही काही कारणास्तव, पण शिवाजीराव साहेब आले, थोडं त्यांनी सहकार्य केलं, कारखाना चालू केला, आम्हालाही चांगलं वाटलं. पण त्या चांगल्या वाटण्यामधून आजपर्यंत मी दरवर्षीचा ऊस धारक आहे, मी दरवर्षी ऊस दिलेला आहे, मी या वर्षी पण ऊस दिलेला आहे. माझा जवळजवळ 110 ते 115 टन यावर्षीचा रनिंग गाळपाचा माझा ऊस आहे. दरवर्षी पाहिलं तर इथं कोणतीही यंत्रणा ऊस तोडीसाठी नसते, घरतोड करून ऊस द्यावा लागत असतो. आणि जसं त्यांचं नियोजन असते तसं आमचं पण नियोजन असते. बघा आमच्याकडे वर्षाला कोणती पिकं घ्यायची असतात, आमचं नियोजन ठरलेलं असते. या महिन्यामध्ये ऊस लावला, या महिन्यामध्ये जर गेला नियमानुसार तर आम्हाला एखादा गव्हासारखं छोटं मोठं एखादं पीक घेता येत असते. पण यांचं आजपर्यंत कोणताही तारतम्य आम्हाला लागलं नाही. त्याच्यामुळे आमच्या शेतीचाही जो काही हे आहे ते सगळं बिघडून गेलेलं आहे. या गोष्टी आता हे जे तुम्ही कर्मचाऱ्यांबद्दल बोललात, हे कर्मचारी तर रस्त्यावर येणार, त्यांचे संसार रस्त्यावर येणार आहे आणि यांचं पाप आणि या शेतकऱ्यांना जे काही जे 3-3 हजार रुपये त्या काळामध्ये 3-3 हजार रुपये, आज त्या 3,000 रुपयाची किंमत आज 3 लाख रुपये झालेली आहे. मधामध्ये यांनी तुम्ही बाईटच्या माध्यमातून टोकाईचं काल परवा एक इलेक्शन सुरू झालं, 6 महिन्यापूर्वी विद्यमान खासदार पूर्ण एका त्यांच्या नावानिशी लोकांनी, संचालकांनी, सभासदांनी त्यांना सगळ्याला सगळे लोक निवडून दिले. संचालकांनी त्यांचे 16ला 16 उमेदवार निवडून दिले. त्यांनी तेव्हा फॉर्म भरते वेळेस फॉर्म भरून आल्यानंतर तहसीलच्या त्या वट्यावर उतरते वेळेस पायऱ्यावर त्यांनी एक लाईव्ह बातमी दिली होती किंवा एक बाईट दिली होती की मी तुमचे पैसे मी देणार. विश्वास वाटला, हे नवीन लोक आहेत, हे काय देणार आहेत, हे उद्या म्हणतील की यांनी आम्ही काय तुमचा ऊस नेला काय, आम्ही तुम्हाला म्हणजे तर आम्ही जाधव साहेबाला ऊस दिला, जाधव साहेब आम्हाला विश्वासाचे वाटले. तर त्यांचा विश्वास ठेवून त्यांच्या विश्वासास पात्र राहून त्यांचे 16ला 16 संचालक निवडून दिले. 16ला 16 संचालक निवडून दिल्यानंतर त्यांनी अद्यापपर्यंत शेतकऱ्यांचा कसलाही विचार केला नाही. त्याच्यानंतर 6 महिन्यामध्ये कारखाना जे की पहिल्यांदा सांगितलं क्रशिंगचं यांच्याकडे परवाना नसताना सुद्धा त्यांनी अवैधरित्या त्यांनी कारखाना सुरू केला. जे काही 20,000 टनापेक्षा जास्त काहीतरी पैसे राहिले त्याचंही काही देण्याचं काही नाव घेतलं जात नाही. आज शेतकरी सुद्धा आज उघड्यावर पडलेला आहे. आणि यांच्या जे काही साखर निर्मिती झाली, त्यांनी साखर विकली, ही साखरेचे पैसे गेले कुठे? त्या अगोदरची जसं त्यांनी सांगितलं की ऑडिट रिपोर्ट, आता ऑडिट रिपोर्ट हा काही एका ऑडिटरने चेक केलेला असतो, सीए अधिकाऱ्यांनी चेक केलेला असतो. त्या सीएच्या अधिकाऱ्याच्या ऑडिट रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलं की 90 लाख रुपयांना आमचा कारखाना प्लस आहे, म्हणजे नफ्यात आहे. तर 13 कोटीचं देणं राहिलं कुठं?
मग हे जे काही बँकेचे हप्ते होते ते कुठे आहेत? तुम्ही 90 लाख रुपये होते तर ते 90 लाख रुपये तुम्ही अजून बँकेचे असते तर द्यायला पाहिजे होते, तुम्ही नफ्यामध्ये दाखवायला न पाहिजे होता ना. ही सगळी काही सभासदांच्या डोळ्यामध्ये धुळफेक केलेली आहे यांनी. मी काल परवा बग्यास घ्यायचा होता थोडा मला, तर बग्यास घेण्यासाठी मी भाऊराव सहकारी साखर कारखान्यावर मी आणि जगदीशराव होतो, आम्ही दोघंच गेलो होतो. तर तिथं 2450 रुपये रेट टनाला सांगितला होता, प्लस GST आमच्याकडे, तर आम्हाला 2500 2525 रुपये टन आम्हाला बग्यास पडत होता. आणि आमच्या टोकाईचा कारखान्याचा बग्यास 1300 रुपये टनानं दिला जात असतो, तर ते 1200 1250 रुपये कोणाच्या खिशात गेलेत याचाही विचार होणं गरजेचं आहे. इथं भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. त्याच्यानंतर आता काही अधिकारी आहेत, काही कर्मचारी आहेत, यांनी तर पॅनल बोर्डचा MD एकदाही घेतला नाही वाटतं. मला वाटतं मालेगावकर साहेब होते, मालेगावकर साहेब होते, ते पण असेच होते, इथं कर्मचारी काहीतरी म्हणून होते वाटतंय आमच्याच कारखान्यामध्ये, आणि त्यांना प्रमोशन करून MD करण्यात आला. आणि एवढा घोटाळा झाल्यानंतर त्यांचा राजीनामाही स्वीकारला. ते बिचारे गंगेत धुतल्या तांदळाप्रमाणे देवदूत झाले, कारण त्यांनी किती भ्रष्टाचार केला. आता हे याच्यामध्ये त्यांना पण येईल. त्याच्यानंतर काही कर्मचारी जे आहेत, काही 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 कर्मचाऱ्यांना 5-5 ते 10-10 लाख रुपयाचा ॲडव्हान्स दिलेला आहे. आज शेतकऱ्याचे पैसे दिले नाहीत संचालक मंडळांनी किंवा अध्यक्ष साहेबांनी, विद्यमान अध्यक्ष साहेबांनी, तर या कर्मचाऱ्यांना 5-5 10-10 लाख रुपये ॲडव्हान्स देऊन ते कर्मचारी इथं उपस्थित आहे का, कामावर आहेत का, याचाही कुठंतरी गरजेचं आहे. हे सर्वांनी लक्ष देणं तरच आपला ही टोकाई आपण वाचवू शकेल. त्याच्यानंतर काही कर्मचाऱ्यांना नेमणूक आदेश देत असतो. बघा की कर्मचारी म्हटल्यावर एका संस्थेचा कर्मचारी व्हायचा असेल तर अधिकारी होत असताना त्याला एक 24 तासाची बांधिलकी असते. त्या अधिकाऱ्यांना ओव्हर टाईम नसतो. कलेक्टरला पगार आहे तर कलेक्टरला कधी ओव्हर टाईम मिळालेला पाहिला का तुम्ही? कलेक्टर हा 24 तासासाठी जिल्ह्यासाठी बांधिलकी असते त्याची, तशी या अधिकाऱ्यांची बांधिलकी असते. पण काही कर्मचाऱ्यांना ओव्हर टाईमचा सुद्धा पगार दिला जात असतो. म्हणजे कुठंतरी एक गोंधळाचं सावळा गोंधळ तिथं दिसून येत असतो. त्याच्यानंतर जे काही आमच्या एरियामधले जे की 2 किलोमीटर 3 किलोमीटर ऊस होती, ते ऊस आमच्या कारखान्याने कधीच नेले नाही. यांनी ऊस आणले कुठून? उमरखेडच्या पुढून. आता वाहतुकीचा खर्च 2 किलोमीटर 3 किलोमीटरवर येणारा ऊस जो आहे कारखान्यावर येण्यासाठी आणि तिथून 100-150 किलोमीटर येणारा ऊस, या वाहतुकीचा जो खर्च आहे त्यांनी जाणीवपूर्वक वाहतुकीचा खर्च सुद्धा इथं वाढवलेला आहे आणि आमच्या टोकाई कारखान्याच्या एरियातला ऊस त्यांनी घेतलेला नाहीये, त्याच्यामुळेही हा कारखाना डबघाईला आलेला आहे. त्याच्यानंतर 11 तारखेची एक मिटिंग झाली बघा, एक मागे एक यांच्या मिटिंग होत असतात, संचालकांच्या मिटिंग होत असतात. तर संचालकाच्या मिटिंगी झाल्यानंतर प्रत्येक संचालकाला 60-60 हजार रुपये काहीतरी मिटिंगचं मानधन दिलंय म्हणून, गाडी भाडे काहीतरी असं प्रत्येक संचालकाला दिल्याचं असं दाखवलं गेलंय. आणि त्याच्यानंतर त्यांना येण्या जाण्याचा दररोजचा जे काही डिझेल आहे ते पण आमच्या कारखान्यानेच दिलेलं आहे. हा, हे कारखान्याची गाडी असते, MD साहेबांनी वापरायला पाहिजे किंवा अध्यक्ष साहेबांनी वापरायला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त संचालकांना 60-60 हजार रुपये मानधन एखाद्या मिटिंगचं 1000-2000 रुपये ठीक आहे, एखाद्या मिटिंगला तुम्ही आले, काही मिटिंग आम्ही पण कुठं केलेल्या असतील शासकीय, तर त्याच्यामध्ये आम्हाला एक मानधन रुपये असतो. पण हे 60-60 हजार रुपयाचं आणि त्याच्यानंतर प्रत्येक संचालकाच्या गाडीमध्ये डिझेल, हे कुठंतरी एक सावळा गोंधळ दिसून येतोय. इथं मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. या भ्रष्टाचाराची चौकशी व्हायला पाहिजे. टोकाई विकून काही होणार नाही. टोकाई विकायले म्हणजे तुम्ही आमच्या शेतकऱ्याला विकायले, तुम्ही आमच्या सभासदांना विकायले. टोकाई विकणं म्हणजे हे आम्हालाच विकायले, आमचं भांडवल विकून तुम्ही आम्हाला द्यायले. बाकी या संचालकांनी केलेला गोंधळ असेल, हे जे कारखाना आहे हे डबघाईला आणणारे लोक आहेत त्यांना जबाबदार धरायला पाहिजे. मी सन्माननीय कलेक्टर साहेबांना मी या तुमच्या माध्यमातून विनंती करतो, साहेबांना जसा जप्तीचा आदेश आलाय तसं साहेबांनी या टोकाईची चौकशी लावावी की जेणेकरून हा जो ऊस घेतला, ऊसाची साखर झाली, साखर कुठे गेली, पैसे कुठे गेले, आज साखरेचे पैसे शेतकऱ्याला मिळत नाहीत. हा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे, सर्वांनी इथं लुटून खाल्लेला आहे. त्याच्यामुळे याची चौकशी व्हावी आणि आमचा टोकाई, सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांचा टोकाई वाचवावा आणि हा सहकार क्षेत्रातच राहावा, विकू नये अथवा भाडेतत्वावर दिला तरी चालेल. तुम्ही जसं दांडेगावकर साहेब म्हणले होते, त्यांनाही चांगला अनुभव आहे आणि आज आपल्या वसमत तालुक्यामध्ये त्यांच्याकडे बराच सहकार क्षेत्राचा आणि सहकारी साखर कारखान्याचा अनुभव आहे. त्यांना जरी तुम्ही भाडेतत्वावर दिला तरी चालेल, पण विकण्याचं नाव घेऊ नका. आई विकल्या समान होईल ते आम्हाला, कारण आम्ही शेतकरी आहोत, ऊस लावतो तर आपल्या हक्काचा कारखाना आहे म्हणून ऊस लावतो. आज उद्या ऊस कुणाच्या जीवावर लावणार, कोण आमचा ऊस नेणार? आणि जे संचालक मंडळ आहे त्यांचा या वर्षीचं एक उदाहरण की संचालक मंडळाने ऊसच दिलं नाही. काही संचालक सांगू लागले द्या ऊस आम्ही आहोत, द्या ऊस आम्ही आहोत, आणि घरचा ऊस दुसऱ्या कारखान्याला दिला आणि आमचा ऊस मात्र इथं अडकून ठेवायसाठी दिला. म्हणजे सगळ्यांना माहीत होतं हे कसं मातीत घालायचं, कसं फाशी आणायची, म्हणजे आपण आत्महत्या, शेतकरी आत्महत्या कशा वाढवायच्या, या माध्यमातून त्यांनी पुरेपूर काम केलेलं आहे. एवढीच विनंती आहे की यांना ईश्वरचरणी एवढीच विनंती करतो यांना सद्बुद्धी देऊ आणि आमचा टोकाई वाचवावा, विक्री काढू नये. भाडेतत्वावर दिला तरी चालेल, पण विक्री काढू नये. सहकार क्षेत्र आहे, एक शेवटची संस्था राहिलेली आहे आपल्या परिसरामध्ये, आमच्या वसमत तालुक्याच्या या साईडला, आणि यापुढे संस्था तर होणारच नाहीत, कारण लोकांचा विश्वास सगळा गेलेला आहे.
इथून पुढे संस्थाच होणार नाही सहकार तत्वावर.
त्याच्यामुळं सन्माननीय कलेक्टर साहेबांनी सुद्धा, सन्माननीय साखर आयुक्तांनी सुद्धा याच्यामध्ये थोडं लक्ष घालावं आणि शेतकऱ्यांची जी काही तळमळ आहे, जी काही बचाव समितीच्या माध्यमातून आम्ही टोकाई वाचवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला थोडं सहकार्य करावं किंवा त्या बाबतीनं त्या दृष्टिकोनातून विचार करावा आणि शेतकऱ्याची संस्था शेतकऱ्याच्याच मालकीची ठेवावी, विकू नये, एवढीच अपेक्षा मी करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.